नमस्कार, आज आपण बनवणार आहोत मालवणी पद्धतीने अंडा करी. प्रथम आपण वाटपाला लागणारं साहित्य पाहूया. इथे मी एक मोठा कांदा आहे ना असा उभा बारीक चिरून घेतलेला आहे. अर्धी वाटी सुकं खोबरं किसून घेतलेलं, अर्धी वाटी ओलं खोबरं, 20 ते 25 ना लसणीच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. इथे मी उकडलेली 6 अंडी घेतलेली आहे, उकडून आहेत ना सोलून घेतलेली आहे. फोडणीसाठी 4 चमचे तेल, फोडणीसाठी बारीक चिरलेला कांदा, चवीपुरतं मीठ, 2 मोठे चमचे मालवणी मसाला, अर्धा चमचा हळद आणि बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर. इथे मी एक पॅन गरम करून घेतलेला आहे, त्यात आपण ना कांदा टाकून घेऊया. आणि आपण ना 2 चमचे तेल टाकूया आणि कांदा गुलाबी होईपर्यंत आहे ना बारीक गॅस करून ना सतत ढवळत राहून छान असा भाजून घेऊया. आता आपला कांदा थोडा परतून झालेला आहे. आता आपण ना यात लसूण टाकून घेऊया. कांदा छान ना गुलाबी होईपर्यंत परतत राहायचा आहे. आता आपला कांदा छान असा गुलाबी भाजून झालेला आहे. आता आपण यात ना ओलं खोबरं टाकून घेऊया. ओलं खोबरं पण ना छान असं गुलाबी होईपर्यंत भाजूया. आता आपलं ओलं खोबरं पण छान असं भाजून झालेलं आहे. आता आपण यात ना सुकं खोबरं टाकून घेऊया. ते पण थोडं असं छान भाजून घेऊया. आता आपलं वाटप पूर्णपणे छान असं भाजून झालेलं आहे. आता आपण ना गॅस बंद करून घेऊया. आता आपण वाटप एका डिशमध्ये काढून घेऊया थंड करण्यासाठी. वाटप आपलं पूर्णपणे गार झालेलं आहे. आता मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे. थोडं पाणी टाकून ना आपण बारीक असं वाटून घेऊया.
वाटप आपलं बारीक असं वाटून झालेलं आहे. गॅसवर मी एक कढई तापत ठेवलेली आहे. आपली कढई तापलेली आहे, त्यात आपण ना 4 चमचे तेल टाकून घेऊया. आता आपलं तेल छान तापलेलं आहे. आता आपण ना कांदा टाकून घेऊया. आता आपला फोडणीचा कांदा आहे ना गुलाबी असा तळून झालेला आहे. आता आपण ना यात अर्धा चमचा हळद टाकून घेऊया, 2 चमचे मालवणी मसाला आणि हे पण आहे ना जरा 2 मिनिटासाठी आपण परतून घेऊया. आता आपली 2 मिनिटं झालेली आहेत. आपला आता मसाला छान असा परतून झालेला आहे. आपण आता यात ना वाटप टाकून घेऊया. वाटप पण आपण ना तेल सुटेपर्यंत ना छान असं परतून घेऊया. वाटप आता आपलं तेल सुटेपर्यंत परतून झालेलं आहे. आता आपण यात ना थोडं पाणी टाकून घेऊया. आपल्याला कढी आहे ना कितपत घट्ट कितपत पातळ आहे ना त्याप्रमाणे आपण पाणी टाकायचं आहे. अजून थोडं आपण पाणी टाकूया. आता आपण चवीपुरतं मीठ टाकून घेऊया. व्यवस्थित अशी मिक्स करून घेऊया. आता आपण बारीक गॅस ठेवून आहे ना झाकण ठेवून असं 10 मिनिटं वाफवून घेऊया. आता आपली 10 मिनिटं झालेली आहे. आपल्या कालनाला आहे ना छान असा कड आलेला आहे. तर एकदा असं सर्व मिक्स करून घ्यायचं आहे.
आता आपण यात अंडी घालून घेऊया. आता मी अंडी ना असे 2 भाग करून घेतलेले आहेत. तुम्हाला जर तसेच अख्खी ठेवायची असतील ना तर तसेच ठेवल्यात ना तरी पण चालेल. आता आपण ना झाकण लावून 10 मिनिटं परत वाफवून घेऊया. आता आपली 10 मिनिटं झालेली आहे. आता आपण ना यावर थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊया. अशा पद्धतीने आपली मालवणी अंडा करी तयार आहे. ही करी आपण भाकरी, चपाती, नान, रोटी यासोबतही खाऊ शकतो. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.